जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. प्राचीन काळापासूनच कोणतेही शुभ कार्य कर करण्यापूर्वी आपण गणरायाला वंदन करत असतो. महाराष्ट्रात गणेशोत्सव पेशव्यांच्या काळात चतुर्थीपासून दशमीपर्यंतच होत असे, पण लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. तेव्हापासून आत्तापर्यंत आपण दहा दिवस हा उत्सव साजरा करत असतो. आजपासून पुढील दहा दिवस चालणाऱ्या उत्सवाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि गणरायाच्या चरणी वंदन करून आता ऐकूया श्री ना द केळकर यांनी लिहिलेले पुढील गीत, जे श्रीमती वीणा दातार यांनी स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या शौचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
प सा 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 प सा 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 वाजे तंबुरा प सा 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 प सा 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 वाजे तंबुरा भक्त मंडळी चला मंदिरा चला मंदिरा भक्त मंडळी चला मंदिरा चला मंदिरा. सनई वाजे वाजे चौघडा सनई वाजे वाजे चौघडा आ सनई वाजे वाजे चौघडा मंजुळ स्वरांचा पडे हा सडा मंजुळ स्वरांचा पडे हा सडा प प प प प ध प म म म म म म प म ग ग ग ग ग ग म ग रे प म ग म ग रे ग रे सा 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 रे रे ग ग म म प मंजुळ स्वरांचा पडे हा सडा सुहासिनी या जमल्या साऱ्या सुहासिनी या जमल्या साऱ्या हाती घेऊन करा भक्त मंडळी चला मंदिरा चला मंदिरा भक्त मंडळी चला मंदिरा चला मंदिरा.
मिरवित मिरवित गणरायाला, मिरवित मिरवित गणरायाला, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानना बोला, कपाळी केशरी गंध मोरया तुझा भला छंद. मिरवित मिरवित गणरायाला, मोदक लाडू नैवेद्याला, मोदक लाडू नैवेद्याला, प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी, प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी घेऊन हार तुरा. भक्त मंडळी चला मंदिरा, चला मंदिरा, भक्त मंडळी चला मंदिरा, चला मंदिरा. सजले मखर माळ ओविली, सजले मखर माळ ओविली, बाळ गोपाळे नाचे रंगली, बाळ गोपाळे नाचे रंगली. आले आले रे गणराया, फेर धरू नाचाया. आले आले रे गणराया, फेर धरू नाचाया. सजले मखर माळ ओविली, सजले मखर माळ ओविली, बाळ गोपाळे नाचे रंगली, बाळ गोपाळे नाचे रंगली. हृदयाच्या या बैसी आसना, हृदयाच्या या बैसी आसना, भाव आमुचा खरा. भक्त मंडळी चला मंदिरा, चला मंदिरा, भक्त मंडळी चला मंदिरा, चला मंदिरा. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तुझ्या कृपेने सरते चिंता, तुझ्या कृपेने सरते चिंता, तूच आमुचा पाठीराखा, तूच आमुचा पाठीराखा, कार्यारंभी स्मरा. भक्त मंडळी चला मंदिरा, चला मंदिरा, भक्त मंडळी चला मंदिरा, चला मंदिरा. प सा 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 प सा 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 वाजे तंबोरा प सा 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 प सा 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 वाजे तंबोरा. भक्त मंडळी चला मंदिरा चला मंदिरा भक्त मंडळी चला मंदिरा चला मंदिरा चला मंदिरा चला मंदिरा. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. जय घोष देवाचा चला करूया स्थानावरती चला बसूया. जय घोष देवाचा चला करूया स्थानावरती चला बसूया. चला मागूया वरा चला मागूया वरा चला मागूया वरा. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया मंगलमूर्ती मोरया मंगलमूर्ती मोरया.